अमरावतीच्या खासदार नवनीत राणा हे नाव कोणाला माहीत नाही असं शक्यच नाही. चंदेरी दुनियेतून राजकारणात उतरल्यानंतर त्यांनी अमरावती जिल्हा पिंजून काढला, परंतु आपल्या पहिल्याच टर्ममध्ये त्यांना यश मिळालं नाही. अमरावतीचे तत्कालीन खासदार आनंदराव अडसूळ यांनी नवनीतजी आपके लिए दिल्ली अभी दूर है म्हणत त्यांना पराभूत केलं. 2019च्या लोकसभेला मात्र नवनीत राणा यांनी रचलेल्या चक्रव्यूहात आनंदराव अडसूळांचा पराभव झाला आणि नवनीत राणा लोकसभेत पोहोचल्या. तेव्हापासून नवनीत राणा हे राजकारणातील असं नाव आहे जे या क्षेत्रात आल्यापासून लाईमलाईटमध्येच आहे. 2014 साली नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती लोकसभेला उभ्या राहिल्या, मात्र त्यांचा पराभव झाला. त्या पराभवाला न जुमानता नवनीत राणा यांनी जनसंपर्क कायम ठेवला आणि पुन्हा 2019 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानेच त्यांनी आपला विजय साकारला. असं असलं तरी विजयानंतर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा न देता त्या थेट सरकारमध्ये जाऊन बसल्या. तरी देखील अद्यापही भाजपकडून येत्या निवडणुकीसाठी नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झालेली नाही. यामागचं कारण म्हणजे जात प्रमाणपत्र. खरं तर खासदार नवनीत राणा यांनी 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून अमरावतीमधून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांच्या या पहिल्याच निवडणुकीत आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणा यांचे जातीचे प्रमाणपत्र खोटे असल्याचा त्यांच्यावर आरोप केला आणि याच संदर्भात त्यांनी न्यायालयात याचिका देखील दाखल केली होती. 8 जून 2021 रोजी Mumbai उच्च न्यायालयाने बनावट जात प्रमाणपत्र सादर केल्याबद्दल त्यांचे जात प्रमाणपत्र रद्द केले, कारण हा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव आहे. परंतु ज्या अनुसूचित जाती प्रवर्गातून त्या उभ्या राहिल्या होत्या त्या लोकसभेच्या जागेवरून न्यायालयाने निर्णय राखून ठेवलेला आहे. परंतु हा निर्णय काय असेल याबाबत भाजप गांभीर्याने विचार करत आहे, कारण उमेदवारी जाहीर केल्यानंतर नवनीत राणा यांच्या विरोधात निर्णय आला तर भाजपची मोठी गोची होऊ शकते. म्हणूनच भाजपने नवनीत राणा यांच्या पक्षप्रवेशाबाबतीत सध्या तरी सावध पवित्रा घेतलेला आहे. त्यात आता राणा दाम्पत्यासाठी आगामी निवडणूक ही प्रतिष्ठेची असणार आहे आणि अशा वेळेस त्यांना भाजपची साथ असणं अनिवार्य आहे, कारण 2019ला त्या विरोधी आघाडीच्या पाठिंब्याने निवडून आल्या, मात्र त्यानंतर त्यांनी सत्ताधारी भाजपला दिलेल्या पाठिंब्याने कुठेतरी त्यांचा मतदार दुखावला गेला. त्यातही राज ठाकरे यांच्या हनुमान चालिसा पठण आंदोलनाला पाठिंबा देत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर जाऊन हनुमान चालिसा पठण केले. यामुळे कुठेतरी 2019च्या निवडणुकीत त्यांच्या मागे उभा राहिलेला मुस्लिम मतदार नाराज झाला. म्हणूनच अपक्ष म्हणून निवडणूक लढवायची वेळ आल्यास नवनीत राणा त्यांच्यासाठी यावर्षी अमरावती लोकसभा आव्हानात्मक ठरू शकते. म्हणूनच भाजपची साथ यावर्षी नवनीत राणांसाठी गरजेची होऊन बसली आहे. यातच 2 दिवसांपूर्वी लक्ष्मीच्या हाती नेहमीच कमळ असतं असं वक्तव्य नवनीत राणांनी केलं होतं. तेव्हापासून भाजप यांना 100% उमेदवारी देणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत आहेत. मात्र त्यामुळे भाजपचे सहकारी असणारे शिंदेंच्या शिवसेनेतील आनंदराव अडसूळ हे नाराज आहेत, कारण आनंदराव अडसूळ आणि नवनीत राणा यांच्यातील संघर्ष हा सर्वश्रुत आहे. नवनीत राणा यांच्या जात पडताळणी प्रमाणपत्राच्या विरोधात खुद्द आनंदराव अडसूळ यांनीच न्यायालयात धाव घेतली होती आणि ते प्रकरण अजूनही न्यायालयात प्रलंबित आहे. अशा परिस्थितीत जर भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी दिली तर त्यांना अंतर्गत गटबाजीला सामोरं जावं लागू शकतं.
याशिवाय भाजपचे आणखी एक सहकारी बच्चू कडू हेही नवनीत राणांचे कडवे विरोधक आहेत. किंबहुना बच्चू कडू यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आणि प्रत्येक मतदारसंघात उमेदवार देणार असल्याचं वक्तव्य नवनीत राणांसाठी भारी पडताना दिसू शकतं. आता या सगळ्या कोंडीत नवनीत राणांना भाजपचं तिकीट मिळालं नाही तर अपक्ष निवडणूक लढवणार असं त्यांनी वेळोवेळी संकेत दिलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर इथल्या मतदारसंघाचा लेखाजोखा जर बघितला तर अमरावती लोकसभा मतदारसंघात अमरावती, बडनेरा, तिवसा, दर्यापूर, अचलपूर याच पार्श्वभूमीवर इथल्या मतदारसंघाचा लेखाजोखा जर बघितला तर अमरावती लोकसभा मतदारसंघात अमरावती, बडनेरा, तिवसा, दर्यापूर, अचलपूर आणि मेळघाट असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी एकही मतदारसंघात भाजपचा आमदार नाही. अमरावती लोकसभा मतदारसंघात एकूण 24,00,662 मतदार आहेत. यापैकी 12,38,044 पुरुष तर 11,62,536 महिला मतदार आहेत आणि 82 तृतीयपंथी मतदार आहेत. तसेच अमरावती लोकसभा मतदारसंघात मेळघाटातील आदिवासी यांच्यासह अनुसूचित जाती आणि मुस्लिमांची मतं ही निर्णायक ठरतात. शिवाय इतर सर्व जातींच्या मतदारांची मतं देखील येथील राजकीय पक्षाचं समीकरण बदलवण्याची क्षमता ठेवतात. हनुमान चालिसा पठणामुळे त्या सध्या उबाठा गटाच्या रडारवर आहेत. उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक देखील नवनीत राणा यांना धडा शिकवण्याची वाट पाहत आहेत. दुसरीकडे खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा हे दोघंही लोकसभेत आपणच बाजी मारू याबाबत आत्मविश्वास बाळगून आहेत. 1991च्या लोकसभा निवडणुकीत प्रतिभा पाटील या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. मात्र त्यानंतर काँग्रेसनं भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रासू गवई यांना साथ दिल्यामुळं अमरावती मतदारसंघातून काँग्रेसचा पंजा गायब झाला. आता मात्र अमरावती लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा काँग्रेसनं दावा केला असून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी देखील अमरावतीची जागा काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेतलाय. काँग्रेसच्या वतीनं दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांच्या उमेदवारीला सर्वोच्च प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता आहे. राज्य पातळीवरील एका वृत्तपत्र समूहाचे संपादक आणि अमरावतीचे मूळ रहिवासी राहुल गडपाले यांनी देखील काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. तूर्तास तरी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी या दोघांची नावं चर्चेत आहेत. ही सर्व परिस्थिती पाहता अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा आणि काँग्रेसच्या उमेदवारामध्ये चुरशीची लढत होईल हे निश्चित आहे. असं असताना वंचित बहुजन आघाडीनं आपला स्वतंत्र उमेदवार दिला तर अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील चुरसच संपुष्टात येण्याची शक्यता आहे. परंतु हे सगळं अवलंबून आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयावर. नवनीत राणा यांचे पती रवी राणा हे जरी आमदार असले तरी ते फडणवीसांचे निकटवर्तीय जरी असले तरी लोकसभेचं गणित वेगळं असतं. त्यामुळे लोकसभेला उमेदवारी देताना सर्व बाजूंचा विचार करून भाजपतर्फे त्यांना उमेदवारी देण्यात येईल. आता हनुमान चालिसा पठण आंदोलनाने त्या प्रकाश झोतात आल्या खऱ्या, पण तोच हनुमान त्यांना पावणार का हे येत्या काही काळात स्पष्ट होईलच. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.